तर घडलं नेमकं असं, गेल्या काही दिवसांपासून ramesh patil हे नाव सोशल मीडियावर कायम चर्चेत होतं. रमेशनं नारायण राणे, गुलाबराव पाटील, रामदास कदम, विजय वडेट्टीवार यांच्यासह अनेक बड्या नेत्यांना मराठा आरक्षणासंदर्भात कॉल करून शिवीगाळ केली होती. त्यांचे कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पण नुकताच भाजप आमदार प्रवीण दरेकर यांना कॉल करून अश्लाघ्य भाषेत शिवीगाळ केली आहे. त्यानंतर ती क्लिप फेसबुकसह सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या रमेश पाटलांना संभाजीनगर पोलिसांनी अटक केली होती. ramesh patil यांच्यावर मोक्का लावून तडीपार करण्याची मागणी आमदार प्रवीण दरेकर यांनी विधानसभेत केली होती.
आणि त्या ramesh patil नावाच्या गुंडाला तर तडीपार केलं पाहिजे, मोका लावला पाहिजे, एवढे त्याच्यावर त्या ठिकाणी गुन्हे आहेत.
पण हेच ramesh patil आता जामिनावर बाहेर आलेत. त्यांनी नुकताच आपली सुटका झाल्यामुळे आनंद साजरा करणारा व्हिडिओ शेअर केलाय. Bureau report, Maharashtra News 24.